शेंगदाणे भाजून ठेवते, कूट अजिबात राहिला नाही आहे. 2 दिवस झाले बिना शेंगदाणे कुटाचीच भाजी बनवते, पण ती जी सूट होती तीच कांदा टमाट्यावाली. तर म्हटलं आता थोडं शेंगदाणे भाजून घेते. आणि मोहरी नव्हती राहिली डब्यामध्ये, मोहरीचं पॅकेट काढून ठेवलं, डब्यात घालते. हे चांगले बारीक गॅस हो, एकदम बारीक गॅस असतो ना, बारीक गॅस चांगले खरपूस भाजून घेतले तर सालं पण चांगले निघतात आणि पांढरे शुभ्र पण राहतात, लालसर पण होत नाही आणि काळपट पण होत नाही. बारीक गॅसवर असे सतत हलवत राहायचे. कुठं लागलं तुला? इथं लागलं. कशी पडली, कशी पडली तू? अशी पडली ग पोरी. हे बॅग बी काढली पसारा खेळायला, काय करायचं. आजी तेल लावत होती त्याला. <laughs> बॅगीचा तर लय उद्योग आहे, 2 दिवस झाले बॅगीच्या नादी लागले. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. आज दीदीचा डब्बा बघा काय, आज तिला खिचडी भात पाहिजे होता, मग तिला आणि सगळ्यांनाच बनवून ठेवला. नंतर फक्त एक भाजी चपाती करावं लागेल. आज थोडं लाल तिखट घालून बनवलं आहे बघा, थोडं तेजपान वगैरे आणि बटाटा कांदा टमाट्यामध्ये असा वाटाणा राहिला नाही. तर आता फ्रूट कापून ठेवलं आहे, फ्रूट दिले आणि स्टीलच्या डब्यामध्ये. मी एक दिवस गरम भाजी दिली होती, खूप ताई मला बोलत होत्या की ते चुकून झालेलं माझ्याकडून ताईनं, पण तुम्ही सगळ्यांनी खूप काळजीपोटी बोलल्या की गरम भाजी आपल्या प्लास्टिक डब्यात नको घालू. तर आता मी लक्षात ठेवलं आहे, थंड असेल तर देणार, एका दिवशी डब्याचं काही ऑप्शन नसेल तर, कारण डबे विसरून येते ताई, नाही ना डबे विसरून येते तिकडेच, तर त्यामुळे कधी कधी असं होतं, पण शक्यतो मी स्टीलच्या डब्याचा वापर करेल तिला. तर आता बघा हा भरला आहे तिला डब्बा, असं लाल तिखट घालून पण हिरवी मिरची पण घातलेली बघा, आणि लाल तिखट पण तिला आवडतो असा भात. तर बोलली आज भातच दे, आता काल पराठे खाल्ले, एक दिवस भाजी चपाती खाल्ली, आज राईस पाहिजे होता, तर हे देते. हा झाला दीदीचा डबा, थोडासा थंड करते पंख्याखाली आणि फ्रूट ट्रेनमध्ये खाते ती जाताना. तर चला आता नंतर काय बनवणं होतं तेव्हा भेटते तुम्हाला. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. आणि नमस्कार सर्व दादांना, कारण दादा पण आपले व्हिडिओ बघताय म्हणून रोज ताईंना आणि दादांना नमस्कार केले जाईल. <laughs> कारण मला कमेंट आलेली, दादाजी का तुम्ही आम्हाला बोलते नाही, तुम्हाला काल पण सांगितलं. तर ठीक आहे, देवपूजा वगैरे झाली. आज फुलं नाही आहे, फुलं नाही, बघू आज उद्या मला वेळ भेटला. आज तर नाही, आज तर संध्याकाळी मला पाहुणे येणार आहेत, आज तर नाही, पण उद्या वगैरे गेले तर मग फुलं घेऊन येईल. काल आणलेले त्यांनी थोडेसे आणि आपल्या झाडांचे निघाले जास्वंद, आज जास्वंद नाही निघाले, पण साहेब काय काय घेऊन आले तुम्हाला दाखवते. तिकडे दाखवायच्या अगोदर किचनमध्ये आले, किचनमध्ये काय काय केलं बघ. या चालू ठेवून गेले, पाणी उकळलं. किचनमध्ये मी काय काय तयारी केली आणि मग तिकडचा पसारा दाखवते तुम्हाला. तर बघा आता हे बघा, यात सकाळी मी खिचडी भात लावला आहे दीदीला, डबा भरून दिला आणि बाकीचा आहे. आता आम्हाला साधा भात करणार नाही, पण मला यशला भाजी बनवायची, त्यासाठी पाणी गरम व्हायला ठेवलं आणि तिकडे गेले. पनीर काढून ठेवलं आहे फ्रीजमधून, दूध गरम करून ठेवले, शेंगदाणे भाजले तुम्हाला दाखवले. आणि आज चपात्या करणार थोड्याशा. चपात्यांसाठी पीठ भिजून ठेवलं आपलं, एकदम छान होतं बघा, छान होते. आणि यशला ज्वारीची भाकर करायचं पीठ काढून ठेवलं इथे. तर हे आहे असं एवढी इथली गॅस जवळची तयारी करून घेतली, इकडची तयारी करून घेतली, देवपूजा झाली. आणि आता इकडे मी साहेबांना बोलले यशला नुसतं पनीरच नको, थोडं वाटाणा घेऊन या. तर ते किती कामं वाढून आणले तुम्हाला बघा. हे बघा वाटाणा आणि भेंडी एकत्र करून आणली. आता मला थोडंसं वाटाणा सोलायचं आहे, दोडका आणला आहे, एक छोटा दुधी आहे, दोन कांद्याचे पातीच्या जुड्या आणल्या आणि मोगऱ्याचं झाड आणले बघा मस्त. फुलं पण किती छान आले त्याला. हे फुलं उमललेले मी तोडून घेणार आहेत, एकदम मस्त वाटतात बघा असे, कारण उमलले ते असे ठेवले तर गळून जातील. आणि हे मोगऱ्याचं झाड आणि त्याला खूप आवडतं. आपलं गावचं पण आहे, बहिणीने दिलेलं. आता ह्या कळ्या उमलल्याचं आहे, तोडून घेते मी. आता ही कुंडीत लावून दिलं, असं पिशव्यांमध्ये होतं. मी पहिलं भाज्या बाहेर काढल्या कारण घाम येतो, थोडासा वाटाणा सोलून घेते. राजदेवांना फुलं नव्हते तर एवढे तरी मोगऱ्याचे जे निघाले यांच्यावर पाणी थोडंसं पाणी शिंपडूनच घेते. तुम्हाला पहिले पण सांगितलं, कुठलंही फुलं वगैरे आपले घरचे असू द्या बाहेरचे असू द्या, थोडं पाणी शिंपडून घ्यायचं. म्हणजे कोणाचे हात लागले असं काय असतं जे काय असेल तर दोष सगळा निघून जातो आणि पाण्याने येतात. त्याच्यात थोडं पाणी शिंपडते आणि देवाला वाहते. आणि इकडे बघा दाखवलेलं लोणचं सासूबाईने यात दिलेलं बघा. तर मी काचेच्या बरणीमध्ये घातलं आणि तेल काय होतं सगळं टाकते ते खालीच जाते बघा. पण मी हिंग, एक हिंगाचा खडा आणि एक तेजपान टाकले त्यात, की वरती असं खराब वगैरे व्हायला नको. आणि मस्त छान असं काचेच्या बरणीमध्ये घातलं मी. हे बघा वरती तेल थांबत नाही आणि खूपच टाकलं तर खूप होऊन जाईल, नंतर ते तेल तेल कोणी खायचं, म्हणून मी काल थोडंसं अर्धा टोप तेल गरम करून घातलं आहे. ठीक आहे, आता याला छान कपड्यांनी झाकून ठेवते, कारण इथं TV जवळ ठेवते, एसीच्या हवेने चांगलं हे राहील. असं कपड्यांनी झाकून ठेवते, म्हणजे म्हणतात ना लोणचं असं उघडं नाही ठेवावं, हे लक्ष्मीकारक असतं. मागच्या वर्षी लोणचं पडलेलं आहे, असं झाकून ठेवते. असं बोलतात की जेवढं घरात लोणचं रापलेलं असतं, जेवढं जुनं होतं आहे तेवढं लक्ष्मी स्थिर राहते. का तर त्यात मीठ असतं, अख्खं मीठ असतं लोणच्यामध्ये. आपल्या गावी बारीक मीठ घातलं नाही जातं आहे, अख्खं मीठ घालतात, तर ते लक्ष्मीकारक असतं. म्हणून जितकं घरात लोणचं रापेल तेवढं लक्ष्मी स्थिर राहते म्हणतात, असं म्हणतात ताईनं. आणि असं लोणचं वगैरे कोणाला द्यायचं नसतं असं पण मी वाचलं आहे किंवा ऐकलं आहे. ठीक आहे, तरी पण मी काय करते, फक्त सोनालाच देते, बाकी कुठं काही जात नाही आपलं. मैत्रिणी वगैरे कोणी ज्यांनी मागितल्याला देते थोडंसं. आणि आता सोनाकडे ते बनत नाही म्हणून तिला मी पाठवते. तर चला आता ठीक आहे, आता हे फुलं वाहते आणि जेवणाला लागते. पहिलं वाटाणा सोलून घेते. तर तुम्हाला दाखवलं भाजीपाला आणलेला, वाटाणा सोलून घेतला, कपडे सुकायला घातले. कपडे सुकोपर्यंत बाकीचं काही काम करेपर्यंत वरच्या ताईंनी फोन केला, वरती बोलवलं. 2 मिनिटासाठी वरती गेले, जे आपल्या नंदबाई आहे वरती, त्यांनी फोन केला. मग आता आले, म्हटले यशला जेवण बनवलं, कारण आता 10:45 झालेत. 10:45 झाले तर त्याला 11:30पर्यंत जेवण बनवून झालं पाहिजे. तर इकडे बऱ्यापैकी तयारी केली.
हे बघा, वाटाणा सोलला आणि लगेच थोडी साखर आणि मीठ घालून शिजायला घालून दिला. आणि इकडे हे कच्चं वाटण करायचं आहे मला आज. टमाटा घेतला आहे, छोटे छोटे कांदे होते ते कापून घेतले, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि इथे मगजबी आणि सफेद तीळ मी भिजवले. आज खोबरं नाही घालणार आहे. आणि आता हे पनीर कट करून घेते. आता हे सगळं पहिलं बारीक करते आणि नंतर पनीर कट करते, म्हणजे पनीर तळलं की लगेच मसाला परतायला होईल मला. दुसरं मिक्सरचं भांडं काढलं आहे, पाणी गरम आहे केलेलं. चला आता हे करायला घेते. कॅमेरा चालूच राहिला आहे. मसाला वाटून घेतला, पनीर कट करून घेतलं आहे. बघा सासूबाईने मला काळा मसाला 2 डबे भरून काळा मसाला बनवून दिला आहे, पण यशला नाही आवडत काळा असं, त्याला लालसर पाहिजे असते. तर ठीक आहे, आता पनीर तळायला घेते, तेल काढायचे. बघा पनीर तळायच्या अगोदर मी थोडेसे पापड तळून घेतले. तेल गरम झाले, तेल चांगलं गरम व्हायला लागतं पनीरसाठी. थोडंसं मीठ घातलं मी इथे, वाटाणा शिजायला पण मीठ घातले. आता हे सगळं पनीर मी तेलामध्ये टाकते. आता म्हणजे वाटाणा आणि हे गरम पाणी ठेवलेलं आहे, मला एवढ्याच पाण्यात भाजी बनवायची आहे. तर हे पनीर आता मी ह्यातच काढून घेते. खूप लालसर नाही केलं आणि एकदम कच्चं नाही ठेवलं आहे, सगळं काढून घेते यामध्ये. तेल खूप गरम झालेलं आहे, थोडंसं जिरं टाकते इथे आणि एक तेजपान मी असं तोडून ठेवलं आहे. आणि हे जे वाटण करून ठेवलं आहे कच्चं सगळं ते टाकते यात. आता फास्ट गॅस परतून घेते चांगलं. आणि आता इथे अंदाजाने मीठ घालते, कारण वाटाणा शिजायला आणि पनीर तळायला थोडं मीठ घातले, तर एक छोटासा चमचा भरून मी मीठ घातले इथे. मीठ घालून चांगलं परतून घेते वाटण. आता मसाला चांगला परतलाय. इथे ही कोथिंबीर टाकते कापून ठेवली. तेल कमीच घातलेलं आहे. आता ते सगळं मसाला परतून पनीर तळून आता थोडंसं तूप घालणार आहे वरतून. आता इथे आपली ही काश्मीरी पावडर 1 चमचा घातली आणि घरचं तिखट आहे हे 1 चमचा भरून घेतले. अर्धा चमचा जिरा पावडर घातली आणि अर्धा चमचा धना पावडर घातली. धना पावडरमध्ये हळद मिक्स झालेली आहे, काल काढली, एकात एक झाले. वरतून तूप टाकलं तरी चालेल, फोडणीत घातलं तरी चालेल. 1.5 चमचा मी तूप घातलं इथे. यश असं पण नॉर्मली कधी तूप वगैरे खात नाही, मग कोणत्या ना कोणत्या बहाण्याने थोडंसं जेवणामध्ये टाकत असते. पहिले तरी तो चपातीला लावून द्यायची थोडंसं, आता तो चपाती पण खायचा बंद झालाय. आणि थोडंसं परतू देते जरा, मसाले वगैरे सगळे एकत्र होऊ देते यात. मसाले चांगले परतले, आता एकजीव झाले सगळे. आता हे गरम पाणी वाटाणा शिजवलेलं आहे आणि पनीर तळून ठेवलेलं आहे, ते सगळे एकत्र टाकून देते.
खूप तेल नाही, खूप मसाले नाही म्हणून कलर असा खूप दिसत नाही, पण उकळल्यानंतर थोडासा कलर येईल. तर एवढ्याच पाण्यामध्ये एक तांब्या पाणी होतं, दोन्ही टायमाची भाजी यशची होऊन जाते. आम्हाला दुसरी भाजी करणार आहे. आता हे उकळती इथे थोडीशी कसुरी मेथी आपली जराशी चुरगळून टाकते, जराशीच टाकली, जास्त नाही. हे होऊ देते. आता त्याच टोपात काढणार आहे मग तसंच ठेवले. आता याला जराशी थोडीशी 2-3 पापड तळ याची चटणी बनवून देते मी. आम्हाला दिले सासूबाईंनी लसणाची चटणी, तिळाची चटणी. हे बघा, गावी याला खुरसणी म्हणतात. आता आमची संपत आली बघा, अर्धी झाली. हे काळे तीळ, काळी खुरसणी, सफेद तीळ आणि आपली सुकी मिरची सगळं मिक्स करून मीठ वगैरे घालून दळून दिलेली सासूबाईंनी. आणि लसणाची चटणी पण बारीक करून दिली लालवाली. आता ही आम्ही रोज घेतोय खायला. बघा तुम्हाला बोलले ना, हे लसूण, हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर असं हे करून ही लाल चटणी ही साहेबांना खूप आवडते. बघा मी इथं पण कोल्हापुरी घेते ना, तशा प्रकारची ही लाल चटणी वाटून दिली. ही फ्रीजमध्ये ठेवली मी, काढून काढून घेते. तर असं सासूबाईंनी बऱ्यापैकी काय काय दिलेत. पापड थोडीशी बारीक करून घेतले, एकदम थोडीच बनवते कारण बऱ्यापैकी अजून खायला काय काय आहे त्याला. मी गावावरून भेळ वगैरे आणलेली, काय काय आणलेलं तर ते आहे. फक्त थोडीशी कलरची पावडर आणि किंचित तिखट घालते आपलं जरासं, थोडंसं तेल, एकदम चमच्याच्या शेंड्यावर मीठ घेतले, थोडंसं मीठ, जास्त नको व्हायला. बस एकत्र करायचं आणि पॅक डब्यात घालून ठेवायची. तुम्ही किती पण दिवस ठेवा, 8-15 दिवस ठेवली तरी हिला काही एक होत नाही आहे. पण मी थोडी थोडीच करत असते यासाठी. बघा ही झाली, याला 2 टायमाला होऊन जाईल. पनीरची भाजी, चटणी. तो भात खाईल की नाही माहिती नाही, म्हणून आता भाकर करते पहिले. चला याला डब्यात घालते. हे बघा अशी भाजी उकळून घट्टसर झाली, म्हणजे भाकरीबरोबर त्याला भाकरीबरोबर भाताबरोबर जसं पाहिजे असली तशी अशी भाजी झाली. तर आता हे काढून घेते टोपामध्ये. तर हे बघा अशी झाली याची भाजी, ही काढून घेतली आता इकडे. आणि इथे भाकर करायला घेते. आता भाकर खूप वेळ दाखवली, या चटणी काढून ठेवली. आता पटकन एक भाकर करते मी यशसाठी. तर बघा चपात्या पण झाल्या आणि यशला एक भाकर पण केली. आमच्या दोघांसाठी चपात्या केल्या.